नगर शहरात धडक तपासणी. महापालिका आयुक्त यशवंत डांगेंचा अवैध कत्तलखान्यांवर थेट तडाखा. शहराच्या मध्यभागी बिनदिक्कत सुरू असलेल्या अवैध कत्तलखान्यांवर अखेर महापालिकेने थेट धडक कारवाई सुरू केली आहे. आज महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वतः अतिक्रमण विभाग आणि कोतवाली पोलिसांच्या पथकासह या ठिकाणांची पाहणी केली. आयुक्तांनी पाहणी दरम्यान स्पष्ट शब्दात सांगितलं, आज पाहणी झाली आहे, पण पुढे अवैध कत्तलखान्यांवर कठोर कारवाई होणारच. यापुढे शहरातील बेकायदेशीर धंद्यावर धसका बसण्याची शक्यता आहे. नागरिकांमध्ये याचे स्वागत होत असून आता प्रशासन नेमके कितपत कठोर पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पोलीस प्रशासनासोबत झेंडी गेट परिसरातील जे काय अवैध कत्तलखाने आहेत, राहतं घर आणि त्याच्या शेजारी बांधलेले जे कत्तलखाने आहेत त्याची आम्ही पाहणी केली आणि पोलीस प्रशासन आणि महापालिका एकत्रित बसून हे सर्व जमीनदोस्त करण्याचा आम्ही लवकरच कारवाई हाती घेतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.